मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर भाजप कार्यालयात दक्षिण मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी आमदार पांडुरंग बरोरा, तालुकाध्यक्ष भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळ अध्यक्ष यांनी रक्तदान करत पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे यांनी डोंबिवली ब्लड बँकच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाके यांनी रक्तदान शिबिराला भेट दिली असता महाराष्ट्र भाजपा प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून रक्तदान करणाऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीचे जिल्हाध्यक्षा शीतल तोंडलीकर, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरडसर, शहापूर शहराचे अध्यक्ष विवेक नार्वेकर, महिला आघाडी अध्यक्षा निशिगंधा बोंबे, नगरसेवक विनोद कदम, नगरसेविका मिताली भूपतराव, भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
काय गरज नाही आता.
काहीतरी म- संकल्प केला पाहिजे आणि त्या संकल्पाच्या अनुसरून अ, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त म्हणजे विक्रमी म, अ, जे रक्तदान आहे ते या दिवशी होणार आहे. त्याच अनुषंगाने आपल्या या शहापूर तालुक्याच्या दक्षिण मंडलामध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. आज अनेकांचे वाढदिवस असतील, परंतु मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस हा आगळा वेगळा आहे. या ठिकाणी बॅनरबाजी जिकडे तिकडे इतरांच्या वाढदिवसाच्या निमित्त दिसते, परंतु फडणवीस साहेबांनी सांग सक्त वॉर्निंग दिलेली आहे की माझा वाढदिवस हा जनतेच्या हिताचा या ठिकाणी करण्यासाठी, जनतेला माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांचं आरोग्य वाढण्यासाठी तुम्ही कुठले बॅनरबाजी न करता रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करा. आणि म्हणून प्रत्येक महाराष्ट्राच्या मंडळाला रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यासाठी सूचना या ठिकाणी केल्या माननीय प्रदेशाध्यक्षांनी. त्यानुसार आपले माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने शहापूर जे आपले मंडळ आहे, आता या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष दीपक बोंबे आहेत, सुभाजी आरड सर आहेत, भास्कर शेठ, शहराध्यक्ष विवेकजी नार्वेकर यांच्या सर्वांनी या ठिकाणी ठरवलं की आपण एका ठिकाणी हा रक्तदान शिबिर या ठिकाणी घेऊया.